हाय गाईज, नमस्कार. चला, सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आज आम्ही सगळी मित्रमंडळी कोकणाच्या ट्रिपवर चाललेलो आहोत. दापोलीला जाणार आहे. सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आणि पर्यावरणाचा खरा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे. लवकरच गाडीत बसतो आहे आणि या सगळ्या गोष्टीचा, या ट्रिपचा, व्लॉगचा श्री गणेशा या माध्यमातून करण्याचा हा संकल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. जरा जेवल्यासारखं जोश, मावळे आहोत, मावळ्यांसारखा आवाज आला पाहिजे, खणखणीत, झणझणीत आणि दर्द भरा असा आतून आवाज आला पाहिजे बेंबीच्या देठापासून. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजश्री छत्रपती शाहूजी महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा अरे तुमचं आमचं नातं काय?
जय. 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 विजय असो. विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय.
वा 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 वा, धन्यवाद.
अभी लई डोलावते गाडी गाडा गाडा गाडा. हे बरं झालं.
कसे आहात मित्रांनो? आणि एकदाच आमचे पर्वतीचे भावी आमदार अविनाश अशोकराव घोडके यांच्या सोबत परत एकदा कोकणामध्ये या ठिकाणी आम्ही निघालेलो आहोत. अत्यंत सुंदर प्रवास आणि दौंडचे लोकप्रिय भावी आमदार अविनाश भाऊ मोहिते हे सुद्धा आपल्यासोबत आहे आणि त्यांच्या पाठीमागे एकदम मागच्या कोपऱ्यामध्ये हडपसर विधानसभेचे धडाडीचे
नगरसेवक,
बर नगरसेवक, भावी नगरसेवक महादेव आबा मातेरे यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीमध्ये आणि मग व्यंकटेश आणि रणजित या सगळ्यांच्या खंबीर साथीने या ठिकाणी आपण मुळशीच्या दिशेने प्रस्थान केलं.
भावी नगरसेवक, रणजित.
आणि मी तुम्हाला आता लगेच पाठीमागचं दाखवतो. आणि हा सुंदर असा रस्ता कोकणाच्या दिशेनं मुळशी आता थोड्याच वेळास, अर्थात
नाही, मुळशी पास केलं आम्ही नाही.
पुणे जिल्हा सोडलेला आहे आणि कोकणामध्ये प्रवेश झालेला आहे. आणि कोकणातले रस्ते म्हणजे ऐश्वर्याचा जसा गाल चकचकीत असतो तशी रस्ते तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि तो आनंद तो निसर्गाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या पोटामध्ये आम्ही आता सध्या आहोत आणि त्याचा लाभ या ठिकाणी घेत आहोत. आणि अत्यंत सुंदर असा प्रवास घोडके साहेबांच्या नेतृत्वाखाली, अर्थात ते सारथ्य करतायत. कोणतरी रात्री पडलंय, हरकत नाही, परंतु असा हा एकंदरीत प्रवास आहे. आता लगेच पुढे पहा, एक सुंदर कविता शीघ्रकवी अविनाश भाऊ मोहिते या ठिकाणी आपल्या समोर मांडणार आहेत. त्याला तुम्ही कोणताही दर्जा त्या कवितेला देऊ शकता, कारण इतके कवी झालेत आणि इतक्या कवीने इतक्या कविता केल्यात. तर मोहित्यांना विनंती की त्यांनी ती कविता सादर करावी.
कविता.
काय त्याला आम्ही काय पण म्हणू पुढं नंतर.
एक दिवस काय झाले, एक दिवस काय झाले, महादेव म्हातारे सकाळी उठून माझ्या घरी आले.
हम्म. काय गंभीर विषय आहे खरंच. बर, एक दिवस काय झाले.
एक दिवस काय झाले, महादेव म्हातारे सकाळी उठून माझ्या घरी आले.
हा हम्म
त्यांना पाहून मला बसला झटका.
हा बर,
काय, त्यांना पाहून मला बसला झटका.
वा वा, काय दर्द दर्द द्रावक वाक्य आहेत.
म्हणलं
वा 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 वा.
वा वा. हम्म
आणि आबा न पेताच कस काय आले बरं इकडं फटका.
वा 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 वा.
वा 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 वा
वा वा, क्या बात
नाही नाही,
वा वा वा.
है.
वाक्याची रचना इतकी इतके दर्द भरे शब्द आहेत ना की असं म्हणजे रडायला यायची वेळ आली होती.
हा
हा बर, आले. हा पुढं काय झालं?
मग आबा जेवून आले का करू तुम्हाला नाश्ता?
बर, वा वा वा. नाश्ता म्हणजे भूक, पोटाचा प्रश्न आहे हा.
हा, सकाळी आले ना, त्यांना विचारलं की घरून जेवून आलेत का करू तुम्हाला नाश्ता?
हा सकाळी आले तर. हम्म बर.
ते म्हणलं आता कशाला घेता तुम्ही कष्टा? ते म्हणाले एवढी कशाला घेता तुम्ही कष्टा, मी तर फक्त खातो ब्रेड आणि पास्ता.
अरे वा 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 वा
ब्रेड पास्ता खाते ते फक्त सकाळी सकाळी.
वा वा. म्हणजे तुमच्या या कवितेतून आलेल्या माणसाची भूक भागवण्याची सुद्धा एक जी अशी तळमळ तळमळ लक्षात आली.
उपासमारी तुमच्या लक्षात आली असेल त्यांची.
आणि माणूस दष्टपुष्ट असो किंवा सर्व कसलाही, त्याचं पोट भरलं पाहिजे. वा वा, क्या बात आहे. बर, काय पण नाही. हा बर,
आणि मग अशा पद्धतीने नाश्ता वगैरे आम्ही दोघांनी उरकला.
हा
आणि मग आमचं ठरलं की आता कोकणामध्ये फिरायला जायचंय जायचंय तर जायचं कुठं हा आमच्या दोघांच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झाला.
बरोबर. बर. हम्म हम्म
पण एकंदरीत चर्चा मते असा निकष आम्ही काढला की बाबा आता आपण काय करू, दापोलीला जाऊ.
हम्म वा वा, काय भारी ठिकाण ठरवलंय.
दापोलीला हा मग आता दापोलीला जाऊन काय करायचं तर त्या कवितेतून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
बर बर बर, दर्द भरी. हा
जायचं तर जायचं कुठं, जायचं तर जायचं कुठं, पण आपा जायला लागेल आपल्याला एकदम दापोलीच्या किनाऱ्याला आणि घ्यायला लागतील मासे.
बर. हा हम्म. वा वा, काय दर्द आहे वाक्यामध्ये.
घ्यायला लागतील मासे, पण ते म्हणले अहो मी मासे नाही खात हो, खातो फक्त ससे.
हं. हं. अरे बापरे. बरोबर, प्राण्यांवर पण प्रेम आहे त्यांचं, एकदम दर्द आहे, दर्द आहे वाक्यामध्ये.
हा खातो फक्त ससे. त्यांना म्हणलं ससे नका खाऊ, खा जरा कोळंबी.
हम्म.
त्यांना म्हणलं खाऊ नका ससे, खा जरा कोळंबी. आणि नाही आवडली कोळंबी तर मग तुम्हाला खेकड्याचा बघा रसा वाटतोय कसा.
म्हणजे कोळंबी, चोळंबी, मोळंबी हे म्हणजे दर्द आहे वाक्यामध्ये.
हा, आणि मग खेकड्याचा रसा.
वा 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 वा.
बिना पाणी टाकून.
हा, ते असा तो प्रकार आहे सारा.
नाही नाही.
मग आम्ही कोकणामध्ये आता निघालेलो आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या सोबत आता सध्या गाडीमध्ये अविनाश घोडके, व्यंकट आहे आणि रणजित आहे, आणि पलीकडे आबा म्हातेरे आहेत आणि Santosh Shinde आहेत.
बर. हा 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 हा. हो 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 हो. हम्म
असे पद्धतीने आम्ही कोकणामध्ये चाललेलो आहे. त्यांना ते जे जे प्रेक्षक आपल्याला पाहत आहे यांचा प्रवास सुखकर झाला पाहिजे आणि हे काय करणार आहेत कोकणात जाऊन वेगवेगळं सुखरूप पोचणार आहेत, ते सगळं आपल्याला सांगायचं पुढे जाऊन प्रेक्षकांना.
हम्म हम्म हम्म. आणि सुखरूप पोहोचले पण पाहिजे तिथं. हम्म.
तर मला असं वाटतं त्यांना घाटातली वाट दाखवा जरा तुम्ही एकदा.
बर बर बर. वा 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 वा. म्हणजे ते गाडी आणावी घुंगराची, घुंगराची दोन चाकी हे जे गाणं आहे ते इथंच चित्रित झालंय ना कुठेतरी?
येतच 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 ती बैलगाडी आणि ती गाडी बरोबर.
हा, ती गाडी आणि ते, हा हो का, हाच हाच तो स्पॉट आहे जिथं ते गाणं त्या कलाकारांवर त्या ठिकाणी शब्दबद्ध करण्यात आलेलं होतं.
आता हा लय डोंगर भारी ना घ्या.
हा हा.
या डोंगराचा इतिहास सांगा जरा.
सावधान, अपघात.
या डोंगरातून कसं म्हणजे
स्वराज्याची ज्यावेळेस उभारणी होत होती त्यावेळेस आपण पाहू शकता
मुघल ह्याच घाटातून आले होते.
याच घाटातून ते प्रवास करायचे आणि आपली जी मावळे होते जे स्वराज्यावर प्रेम करायचे, काही मावळे असे होते की स्वराज्यावर त्यांचं प्रेम होतं पण ते काय लढाईत प्रत्यक्ष असायचे नाहीत.
खिंडीत खिंडीत
तर हा बघा सगळा ताम्हिणी घाटाचा हा सगळा परिसर आहे, सुंदर असं निसर्गाचं पाणी वगैरे आहे. आणि हाच तो जे मी तुम्हाला सांगितलं होतं की जे गाणं शब्दबद्ध झालेलं होतं, गाडी आणावी घुंगराची, घुंगराची दोन चाकी, त्यावेळेस पाऊल वाट होती, त्याच्यानंतर हळूहळू वाटा झाल्या. ते गाणं सुद्धा याच ठिकाणी या समोरच्या झाडाच्या उजव्या साईडला पलीकडं त्या पाण्याच्या बॅकवॉटरला त्या ठिकाणी चित्रित झालेलं होतं.
चित्रित झाले.
आता हा चांगला रस्ता झालेला आहे. आता इथं पर्यटन चांगल्या पद्धतीनं वाढलेलं आहे आणि लोकांच्या गरजा वाढल्या तशा रिसॉर्ट किंवा इतर पर्यटनाची ठिकाणं सुद्धा या घाटामध्ये चांगल्या पद्धतीनं हे केलं आहे.
पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात चांगले रस्ते नसतील असा माझा ठाम विश्वास आहे आणि ही गोष्ट खरी आहे. त्या सगळ्यांपेक्षा भारी चकचकीत चांगले रस्ते म्हणजे पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही असा जो शब्दबद्ध कुणीतरी केलेला आहे तर तो या रस्त्यावरून प्रवास करताना आपल्याला जाणवतो. जरी नागमोडी वळणाची रस्ते जरी असले, रस्त्यांचा कमनीय बांधा जरी असला आणि रस्त्यावर चालताना वागताना बोलताना जे सौंदर्य नजरेस येतं ते तुम्हाला या अशा प्रवासामध्ये पाहायला मिळतं आणि तो आनंद आपण घेतला पाहिजे असं एकंदरीत आहे. सुंदर अशा घोषणा दिल्या तर मला असं वाटतं की अजून आपल्यात ऊर्जा आणि तो प्रवासाचा आनंद आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. बघा आली कशी सुंदर ट्रक आणि हे बघा एकदम आता हॉटेल, कारण आपण निवे गावात खाली आलोय, अजून थोडंसं खाली जाणार आहोत कारण डोंगर माथ्यावरून वरून हळूहळू खाली जात असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
वा वा,
वाह क्या बात आहे.
शाबाश,
ते गणित
क्या बात.
इतका सुंदर डोंगर आहे, इतका सुंदर निसर्ग आहे, इतकी सुंदर हिरवी हिरवी गार झाडी आहे की असं वाटतं त्या डोंगरावरच वर घर बांधावं.
द्यायला असावं.
पण खाली जायला खाली यायला आणि वर जायलाच जे काही आपल्यात असेल थोडंफार प्राण तो असाच निघून जायचा. झाडी झुडपे, काय डोंगर, काय झाडी, बसले घरी.
बोंबलत घरी.
नाही कसं आहे, चिराग हॉटेलमध्ये ताम्हिणी घाट उतरल्यानंतर तुमचे हे देखणे चेहरे असे चहा पित असताना हे दिसले पाहिजेत समाजाला. त्याचं कारण पण असं आहे. आणि जो असा फिश भाजलेला वास जर तुमच्या नाकावर पडला,
बोंबील भाजलेला.
बोंबील भाजलेला, आणि त्या बोंबलाच्या वासाने जो शाकाहारी असतात ते सुद्धा खाण्यासाठी असं उत्साही होतात, त्यांना आतून ते उच् उत्तेजन मिळतं.
नाक जरा नाकाची केस खराब.
आणि आता थोड्याच वेळाने तिकडे कोकणात जायचं, पाण्यामध्ये अजून एक तास दोन तास लागतील, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पाणी दाखवतो. ताम्हिणी घाटाच्या पायथ्याला ज्या पद्धतीचं निसर्गाचं वातावरण आहे आणि ज्या पद्धतीचा हा सगळा परिसर आहे, असं वाटतं इतकं शांतता आहे, इतकी शांतता आहे की दररोज कचकच करत बसण्यापेक्षा थोडं तरी असल्या शांततेमध्ये जगलं पाहिजे. काय म्हणतं?
कसा आहे गारगार सुरमई? मावशी काय जमून देणार, पण असा भारी दिसतोय की एकदम कडकच काम आहे. किती किलोचा असेल मावशी? बघा, दोन अडीच किलोचा आहे. म्हणजे आहे आज ह्याचा कार्यक्रम संध्याकाळी. कसे ते दोन माणसं खाणारे, हा संपणारच नाही.
एक किलो तर मी एकटाच खातो. यांना फक्त shape
Leg piece, leg piece,
आणि माशाचे डोळे एक हजार आहे.
मच्छीचा लेग पीस लय भारी लागतो आणि तो खायचा आहे आपल्याला.
लय फास्ट करता व्हिडिओ असा मा- मंडईचा मार्केट.
थांब की.
आणि परत चालू केलंयस का?
नाही, बरोबर चालतंय.
हो. हे? केलंय का?
हा हा. अत्यंत सुंदर सुरमई. अजून हा विषय ठरायचा आहे, पण थांबल्यानंतर त्याचा कार्यक्रम होईल. कशी दिसते एकदम खाणारी मागे येत आहे आणि योगा एवढी, आणि ज्यांनी कॅमेरा धरलाय तो पण खाणार आहे. आणि अशी सुंदर सुरमई थेट अ, समुद्रामध्ये दापोली या ठिकाणी आम्ही आता फिश मार्केटमध्ये आहोत आणि अ, एक सुंदर अशी अ, कोळंबी अशी टचटचीत.
कोळंबी.
बिचारीनं समुद्रामध्ये प्रचंड कष्ट घेतलेलं होतं, पण तिला हिने या मावशीने लय पाप केलं, ते सगळं काढून आणलं आणि सोलून आणलेले आहे. तू हाताने हलवू नको फक्त. वा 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 वा, लय मोठं मार्केट आहे इकडं. आता हे काय माशावर या पद्धतीनं टपून बघायला लागलेत म्हणजे
लाळ घोटायला लागलेले आहे. मासे यांनी कधी बघितलेच नाही.
आणि अह, हा, आणि या बोंबीलला बघून तर हे असे टपाटप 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 कार्यक्रम ह्यांचा असा.
त्यांना वाटतं एवढे मोठे मोठे मासे. कोळंबी.
कोळंबी अत्यंत ताजी, सुंदर आणि हे बघा, त्यांचा कार्यक्रम तिथं पाठीमागे होतोय. एवढं त्यांचं सगळं हे करून नंतर ते हे असे दिसतात, गोऱ्या गोऱ्या पान एकदम टक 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 टक.
कपडे कपडे काढल्यानंतर त्यांचे. हे जे पाठीचा घ्या की फोटो पाठी.
आणि आणि मोहिते पाटलांनी एवढे मासे खाण्याचा अं, संकल्प.
त्याचे हे काढा की आतमधले ते दोरे.
तुम्ही बसून बसून करा तिकडे.